आज आपण पाहणार आहोत कटोरी कशी जोडायची, क्रॉस पट्टी असेल, काच बटन पट्टी असेल, सगळं आपण यामध्ये कव्हर करणार आहोत. आणि हा व्हिडिओ नवीन शिकणाऱ्यासाठी आहे, त्यांच्यासाठी व्यवस्थित असा हा म्हणजे स्टेप बाय स्टेप सांगितलेला आहे कसं करायचं. पाहू शकता आपण ही कटोरी जोडून घेतलेली आहे आणि कटोरी नेहमी आपण हलक्या हाताने जोडून घ्यायची, कारण कुठंच चोळ आला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आता पाहू शकता आपण एकावर एक ठेवायची आणि टक्स आपण जिथून खून केलेली आहे त्या खूनवरून बरोबर पावणे तीन इंच आपल्याला उंच घ्यायचं आहे. या प्रकारे म्हणजे जो पॉईंट असतो तो पॉईंट येत नाही. या प्रकारे जर कटोरी म्हणजे आपण जोडून घेतली आणि पॉईंट व्यवस्थित असा सरळ असा पॉईंट आपल्याला द्यायचा आहे. तुम्ही जर कमी म्हणजे उंची जर घेतली तर त्याला टोक येतो, तर तसं न करता पावणे तीन इंचावर आपल्याला कटोरीचा पॉईंट घ्यायचा आहे. आता ही दुसरी साईड आपण जोडून घेत आहोत आणि कटोरी जोडताना मात्र तुम्हाला अर्धा इंच मार्जिन सोडायचे आहे कटोरीला, नाही तर नेमकं कटोरीच्या तिथंच उकलतं. ब्लाऊज फिट्ट झालं की तिथं उ उकलतं, त्यासाठी तुम्हाला अर्धा इंच मार्जिन. आता पाहू शकता एकदम परफेक्ट आपला हा पॉईंट आलेला आहे. हा पॉईंट म्हणजे असं टोक वगैरे दिसत नाही, एकदम असं बरोबर पॉईंटला पॉईंट लागतो आणि परफेक्ट कटोरी दिसती. तर या प्रकारे तुम्हाला जोडून घ्यायची आहे कटोरी. आता आपली दुसरी म्हणजे या साईडला आपण क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे आणि आपण चेक करायचं आहे की आपलं म्हणजे जेवढी आपली कटोरी रुंदी आहे तेवढी आहे की नाही, नसेल तर आपण थोडीशी टीप मारून घ्यायची. आता या साईडला आपण क्रॉसपट्टी क्रॉसपट्टी जोडताना सुद्धा आपल्याला अर्धा इंच मार्जिन ठेवूनच जोडायचे आहे, म्हणजे उकलत नाही, फिसकत नाही. मेन म्हणजे ब्लाऊज फिसकत नाही. आजकालचे ब्लाऊज खूप सुसुळे असतात, त्यासाठी जोडतानाच आपण ज्यावेळेस स्टिचिंग करतो त्याच वेळेस तुम्हाला या गोष्टी पाळायच्या आहे, म्हणजे नंतर मात्र ते उकलत नाही आणि फिनिशिंग पण येते. तर या गोष्टी तुम्ही नक्की करा. आता ही दुसरी साईड हे रोल करून आत टाकायचं, म्हणजे बरोबर ही फिनिशिंग व्यवस्थित दिसती. ह्या शिलाई आतमध्ये जाती आणि बाहेरून तुम्हाला टीप दिसत नाही. आता या साईडने सुद्धा हा पण रोल करून घ्यायचा आणि क्रॉसपट्टी शिलाई आतमध्ये टाकायची, म्हणजे ब्लाऊजला फिनिशिंग छान येते आणि ब्लाऊज दिसतं पण छान. आतून जरी पाहिलं उकलून उलटं जरी करून पाहिलं तरी ब्लाऊज आतून परफेक्ट दिसतं. त्यासाठी तुम्हाला या गोष्टी करायच्या आहेत. आता आपण हे बटनपट्टी लावून घेऊया. मी उजव्या हाताला बटनपट्टी लावते आणि डाव्या हाताला सॉरी उजव्या हाताला काचपट काचपटन काचपट्टी लावते आणि डाव्या हाताला बटनपट्टी लावते. कुणी उलटं करतात, आम्ही या साईडला करतो. तर अशी ही परफेक्ट आपल्याला काचपट्टी त्याच्यावर शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे तुरपाई करायची गरज पडत नाही, काम कमी होतं. आता हे मशीनच्या आय करायचे त्याच्यासाठी उलटं मी ब्लाऊज ठेवलेलं आहे आणि सरळ मात्र उलटीच काच बटनपट्टी ठेवलेली आहे आणि या बार सरळ बाजूने आपण ही पलटून घ्यायची, म्हणजे आपल्याला बरोबर व्यवस्थित असे हे मशीनच्या आय करता येतात. खूप सोपी पद्धत आहे, कमी वेळेमध्ये आपल्याला हे आय करता येतात, वेळ कमी लागतो. आता आपण ही एकावर एक ठेवायची काच बटन पट्टी, कमी जास्त असेल तर व्यवस्थित करून घ्यायची. ब्लाऊज एकावर एक ठेवायचं आणि साईडचं कमी जास्त असेल तर असं हे कट करून टाकायचं. तर या पद्धतीने तुम्हाला कटोरी जोडून घ्यायचं आहे. एकदम फिनिशिंगमध्ये आपल्याला कटोरी जोडून तयार होते. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा आणि कटोरी कशी जोडायची परफेक्ट ते आता आपण पाहिलेलं आहे. तर हे होता आजचा व्हिडिओ. नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हालासुद्धा तुमचं ब्लाऊज असंच शिवता येईल परफेक्ट.